मान्य आहे या निवडणुकीमध्ये एनडीए आघाडी मजबूतीनं निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही देशभरामध्ये निवडणूक लढतो आहोत दहा वर्षामध्ये केलेल्या कामांचा लेखाजोखा आम्ही लोकांच्या समोर ठेवतो हो। आहोत आणि दहा वर्षामध्ये देश कसा प्रगतीच्या दिशेनं पुकड जात आहे एकदम सगळेच प्रश्न आम्ही सोडवले असा आमचा दावा नाही पण बरेचसे प्रश्न जे पूर्वी प्रलंबित होते असे अनेक प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला मोठ्या विजयाची खात्री आहे नरेंद्र मोदी यांनी चारस पार जण आरा दिलेला आहे आणि तो यशस्वी होईल असा आमचा सर्वे आहे आमचा अंदाज आहे साऊथ इंडियामध्ये मी तामिळनाडूमध्ये केरळामध्ये आंध्र प्रदेशमध्ये तेलंगणामध्ये मी जाऊन आलेलो आहे आणि साऊथ इंडियामध्ये फक्त कर्नाटकमध्ये थोडी बीजेपी स्ट्रॉंग होती परंतु तामिळनाडू त्यानंतर तेलंगणा आंध्रा या ठिकाणी बीजेपी थोडी स्ट्रॉंग नव्हती पण आता तामिळनाडूमध्ये बीजेपी पीएमके के आणि काही पार्टीज अलायन्स झालेला आहे त्या ठिकाणी काही जागा निवडून येतील आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू बरोबर बीजेपीचा अलायन्स आहे अजूनही त्यामध्ये काही एक दोन पक्ष आहेत त्यानंतर तेलंगणामध्ये मागच्या वेळेला बीजेपीच्या जा चार जागा होत्या आता आता त्या आठ ते नऊ दहा पर्यंत जातील अशी अपेक्षा आहे आणि उत्तर प्रदेश जो आहे उत्तर प्रदेश मध्ये ते ऐंशी जागाचं टार्गेट आपलं आहे पण आम्हाला विश्वास आहे की आम्ही केलेल्या कामांच्या कामांचा आढावा घेतल्यानंतर जरूर जो दुर, सर्वसामान्य माणूस आहे शेतकरी आहे गरीब माणूस आहे महिला आहे युवा आहे हे मोदींच्या नेतृत्वाखाली इंडियाला मतदान करतील आणि आम्हाला चारशे पेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला आशा आहे महाराष्ट्रामध्ये ही मात्र टक्कर ही चांगली टक्कर आहे परंतु आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये देत आहोत महाविकास आघाडीला टक्कर आम्ही सुद्धा महाविकास आघाडीला अशी देत आहोत टक्कर की महाविकास आघाडीच्या नेत्यानं आली पाहिजे चक्कर तर आम्ही आम्ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही ताकदीने लढण्याचा ता प्रयत्न करतो आहोत या ठिकाणी तीन पक्ष एकत्र आलेले आहेत उभाटा माननीय उद्धव ठाकरे यांची उभाटा आहे शरद पवार साहेबांचा सा राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पक्ष आहे तर असे तीन पक्षांची त्यांची महाविकास आघाडी आहे पण त्यांनी त्याच्यातून विकासाचं नाव काढलं पाहिजे म्हणजे महाआघाडी ठीक आहे परंतु विकासाशी त्यांचा काही संबंध नाही आहे कारण मोदींनी एवढा विकास केल्यानंतरही ते त्यांच्या विरोधामध्ये बुकत आहेत एवढे मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते चांगले चाललेले आहेत तरी ते म्हणतात की विकास होत नाही आहे ठीक आहे त्याला लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार आहे परंतु ते किती बोलले तरी मोदींना प्रचंड यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि मुंबई मध्ये मोदींचा रोड शो झाला त्याचे जवळपास साडेतीन कोटी रुपये खर्च मुंबई महापालिकेने केला आणि तो परत द्यावा अशा पद्धतीची मागणीची संजय राऊत संजय राऊत यांचं मागणी करतायत आता संजय राऊत राहुल गांधींचे रोड शो होत आहेत उद्धव ठाकरेंचे पण होत आहेत त्यांचा सगळ्यांनी काढला पाहिजे म्हणजे जर नरेंद्र मोदींच्या याचा खर्च यांनी एवढा काढला असेल तर त्यांचा काढून सगळ्यांनी खर्च भरवतील त्यांनी भरला तर आम्ही भरायला तयार आहोत जे पी नड्डा असं म्हणाले की सुरुवातीला भाजप सक्षम नव्हती त्यावेळेस भाजपला आर एस एस ची गरज होती मात्र आता आमचा विस्तार झाला आहे भाजप सक्षम झाली आहे आणि भाजप स्वतःच चालू शकतो आर एस एस ची गरज उरली नाहीये कोणाच बनणार जे पी नड्डा जे पी नड्डा काय जे पी नड्डा काय बोलले काय मला माहित नाही पण ते असं बोलणार नाही म्हणजे गरज नाही असं बोलणार नाही आहे म्हणजे आर एस एस ही बीजेपीच्या पाठीमाग उभी राहिलेलीच आहे आणि मोदींना प्रधानमंत्री बनवण्यामध्ये जसा बीजेपीचा मोठा सहभाग आहेच आहे काही टक्के सहभागा रेषेचाटा असं काय बोलते नाही पण काय बोलले ते मला पप्पा लागेल मला वाटतं की पोलिसांच्या संरक्षणामध्ये वाटप असं काय नाही आहे ज्या काय बॅगा तरी काय आल्याची खबर नाही झालेली आहे त्यामुळे मुख्यमंत्री जबाबदार व्यक्ती आहे आणि ते अशा पद्धतीनं आपल्या विमानातून अशा बॅगा घेऊन जातील असं अजिबात नाही आहे आणि त्या पोलिसांच्या हातामध्ये देऊन त्या जातील असा कुठलाही मुख्यमंत्री करणार नाही आहे त्यामुळे हा फक्त संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी फक्त आरोप करण्यासाठी ते ठेवलेला आहे रोज आरोप करण्याचं त्यांचं काम आहे त्यामुळं मला असं वाटतं की त्या बॅगा असं मुख्यमंत्री पैसे वाटण्याचा काही विषय अजिबात येत नाही आम्ही काही पैशाने निवडणूक लढण्याची आमची भूमिका अजिबात नाही आहे आणि पैसे वाटण्याचा प्रश्न देत नाही आहे मला वाटतं की भुजबळ साहेब नाराज असण्याचं काही कारण नाही नाराजी काय छोटी मोठी असू शकेल सुरुवातीला ही जागा राष्ट्रवादीला मिळावी अशा पद्धतीचा प्रयत्न होता राष्ट्रवादीने जागेची मागणी केली होती आणि त्या ठिकाणी छगन भुजबळ यांनी निवडणूक लढण्याचं ठरवलेलं होतं अचानक शेवटी ही जागा शिवसेनेला गेल्यामुळं त्यांच्यामध्ये थोडी नाराज असण साजिक आहे पण त्यांनी नाराजी दूर करू त्यांनी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार केलेला हेमंत गोडसेंच्या काही कार्यक्रमामध्ये ते आलेले आहे त्यामुळं त्यांची नाराजी आता दूर झालेली आहे ते आता नाराज नाही तर आता शेवटचा

पण त्यापेक्षाही मध्ये किती गट असले तरी माझा गट हा देश पातळीवर जाऊन पोचलेला आहे नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे आमदार आहे अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष त्या ठिकाणी सापर्त झालेला आहे आणि सर्व देशाच्या सर्व राज्यामध्ये आरपीआयच्या शाखा आहे त्यामुळं पण आरपीआयला जागा मिळायला खरी आहे उत्तर प्रदेशमध्ये आम्हाला दोन जागा मिळाव्यात यासाठी मी प्रयत्न केला होता आणि महाराष्ट्रामध्ये दोन जागा मिळाव्या त्या दोन जागा निवडून आल्या तर आमच्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळेल म्हणून मी माननीय देवेंद्रजी यांच्याशी बोललो होतो पण रिपब्लिकन पक्षाला एक जागा मिळाली नाही आणि मी ज्या जागेवर आग्रह करत शिर्डीच्या तर शिर्डीच्या जागेसाठी देवेंद्रजीचं म्हणणं हे मी प्रयत्न केले पण एकनाथ शिंदे ऐकले नाही आणि एकनाथ शिंदेचं म्हणणं असं होतं की सदाशिव लोखंडे माझ्यासोबत आलेले आहे त्याला मी तिकीट पुन्हा देण्याचं असं दिलेला आहे त्यामुळं मला शिर्डी मिळाली नाही माझी राज्यसभा कंटिन्यू करण्याचं तर ऑटोमॅटिक होणारच आहे पण आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद देण्यासाठी प्रयत्न करू असं मला देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेजी त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटीलजी या सर्वांनी मला सांगितलेलं आहे की तुमच्या कॅबिनेटसाठी आपण प्रयत्न करू पण आम्हाला लोकसभेमध्ये प्रतिनिधी असावं मी लोकसभेमध्ये जावं अशी माझी इच्छा होती आणि आमच्या इतर लोकांची इच्छा होती पण ते काय माझं स्वप्न ते काय माझी इच्छा शा पूर्ण झाली नाही तरी मी जोमानीच्या आणि एनडीएच्या प्रचारामध्ये मी ते देशभर आहे आणि माझी नाराजी बाजूला ठेवून मी आमचं जे अभिजन आहे ते नरेंद्र मोदींना दृष्ट प्रधानमंत्री करणं आणि देशाला विकासाच्या दिशेने घेऊन जाणं ही आमची भूमिका आहे So, thank you <laughs>